नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण एका आज हळद प्लॉटवर आलेलो. आ, तर आपण पहिले शेतकऱ्याचा परिचय घेऊ. आपलं नाव सांगा
अनंता नारायण पवार.
आणि मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
आ, शेतकरी बंधूंनो, बघू शकता अतिशय हिरवागार लुसलुसीत असा प्लॉट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आ, या प्लॉटला आता किती दिवस झाले संपूर्ण?
सत्तर दिवस झाले.
सत्तर दिवसाचा प्लॉट आहे ना. बरं, आता याचं लागवडीपासून ते सत्तर दिवसापर्यंत नियोजन आपल्याला कुणामार्फत मिळालंय?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव.
सुखकर्ता मार्फत मिळालं ना.
हम्म.
बरं, आता आपलं जे आतापर्यंत जे नियोजनामध्ये म्हणजे इतर प्लॉटच्या आणि आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला काय फरक वाटते, म्हणजे आपलं समाधान आहे नाही,
नाही नाही समाधानी म्हणजे काय, भरपूर समाधानी.
म्हणजे चांगली प्रोग्रेस आहे ना.
हां
बरं, आपल्याला याचा वेळोवेळी व्हिजिट भेटतात का प्लॉटला?
हां, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आता आणि आठ दहा दिवसाला एक चक्कर राहते ती.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, आपण आज या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलो, म्हणजे सध्याची परिस्थिती कशी आहे आणि आपल्याला याच्यावर काय उपाययोजना करायची याच्यासाठी. आता आपण याच्या अगोदर या शेतकरी बंधूंना जे आपण डोस दिला होता, शेवटच्या डोसमध्ये काय घेतलं होतं आपण?
शेवटच्या डोसमध्ये ते न्यूट्री चार्जर घेतलं होतं, बारा एकसष्ट झिरो खत घेतलं होतं आणि थायो थायरोग्रीन घेतलं होतं.
हम्म हा हा थायोग्रीन.
हां,
शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता कॉन्कर कंपनीचं न्यूट्री चार्जर या आपण शेतकरी बंधूला दिलं होतं. आ, चार किलोची कॅन आहे आणि याच्यासोबत एक तीन किलो थायोग्रीन म्हणजे सल्फर नव्वद टक्केचं आणि बारा एकसष्ट किती घेतलं एकरी?
एकरी चार किलो.
चार किलो. असा आपण या शेतकरी बंधूला डोस दिला होता. त्याचा फळस्वरूप आपण बघूया. सर शेतकरी आपल्याला दाखवा बरं, फुटवे वगैरे कसे आले त्याचा. या त्या डोसला आता किती दिवस पूर्ण झाले देऊन? आता
दहा दिवस झाले बघा.
दहा दिवस. हे बघा, हे बघा, अतिशय सुंदर असे फुटवे व्यवस्थित सत्तर दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर प्रत्येक गोष्ट बेसल डोस पासून बीज प्रक्रियेपासून जर वेळेत सगळ्या जर गोष्टी केल्या, आपल्याला हळद पिकामध्ये उत्पादन चांगले मिळते. बरेच शेतकरी पहिले एक महिना दीड महिना हळदीकडे पाहत नाहीत किंवा त्याच्यावर जे रोग येत आहेत त्याच्याकडे लक्ष देत नाही. शेतकरी अतिशय तंतोतंत पद्धतीने शेतीचं नियोजन करतात. बघू शकता तुम्हाला कुठं झिंक, फेरस, सल्फर, मॅग्नेशियम असं कुठल्याच अन्नद्रव्याची कमतरता दिसत. त्याच्या मागं म्हणजे विशेष कारण म्हणजे शेतकऱ्यानं घेतलेली मेहनत, केलेलं तंतोतंत नियोजन, सुख करताना जसं जसं मार्गदर्शन केलं तसं तसं त्याचा फलस्वरूप त्यांनी घेतले. आता या न्यूट्रीचार्जर जे आपण दिलं याच्यामध्ये अतिशय सूक्ष्म प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, खनिज पदार्थ आहे, त्याच्यात ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, सीवीड आहे, ह्युमिक आहे. म्हणजे आता एखाद्या जागी चार झाडं फुटवे जेव्हा येत असतात ना त्यावेळेस एखाद्या जागी चार झाडं होतात आणि एवढं त्याला पोषण करण्यासाठी आपल्याला योग्य असं पोषण फुटव्यासाठी देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण त्याला बारा एकसष्ट थायोग्रीन आणि न्यूट्रीचार्जर हा आपला गेल्या एक दोन वर्षाचा अनुभव आहे. खूप छान याचे रिझल्ट येतात. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी आम्हाला फुटव्यासाठी फोन करतात की बाबा फुटव्यासाठी काय वापरावं. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही या झाडावरचे जे फुटवे आहेत हे बघा, हे बघा, या या झाडावर हे जो फुटवा येतो ना, याच्या हे फुटवा आहे आणि हा फुटवा आहे. आता इथं बघा, हे जे मूळ मात्रकंद आहे ना, तर स्टंप बघा कधी झाड आहे. कारण तुम्ही पहिले मात्रकंदाची चांगली व्यवस्था करा. हे बघा, हे बघा, इकडे बघा, आता हा मात्रकंद आहे, हे बघा, आता स्टंप किती झाड आहे आणि हे एक फुटवा, हा दोन फुटवा आणि बघा तीन फुटवे, म्हणजे एका जागी. पहिले तुम्ही मात्रकंदाचा विचार करा, पहिले स्टंप जाड करून घ्या. आणि याच्यासाठी तुम्हाला वेळोवेळी हळदीवर लक्ष देणं, त्याचं नियोजन करणं गरजेचं असते, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला याचा चांगला उत्पादनामध्ये फरक येईल. आतापर्यंत नियोजनानं तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधान.
धन्यवाद.